मित्रांनो, आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे की घर बसल्या कुठेही न जाता आपले सरकार सेवा पोर्टलच्या माध्यमातून सिटीजन पोर्टलवरून सेंट्रल कास्ट सर्टिफिकेटसाठी अप्लाय कशा पद्धतीने करायचं आणि हे सर्टिफिकेट अप्लाय केल्याच्या नंतर कशा पद्धतीने डाउनलोड वगैरे करायचं इत्यादी प्रकारची संपूर्ण अशी माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितली होती. परंतु हे व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर बऱ्याच मित्रांच्या मनामध्ये एक प्रश्न पडलेला आहे. पाहिल्याच्या नंतर हा प्रश्न मनात पडणं साहजिकच आहे. त्या व्हिडिओमध्ये जे आपण central caste certificate काढलेलं आहे ते एका पेजचं सर्टिफिकेट आहे आणि बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की एका पेजचं सर्टिफिकेट ओरिजिनल समजायचं की या ठिकाणी 3 पेजेसचं सर्टिफिकेट ओरिजिनल समजायचं, हा बऱ्याच जणांच्या मनामध्ये पडलेला संभ्रम आहे. बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा प्रश्न पडणं साहजिक आहे. याबद्दलची माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात SAMARTH ऑनलाईन यूट्यूब. मित्रांनो, बऱ्याच जणांना या ठिकाणी सेंट्रल कास्ट सर्टिफिकेटची आवश्यकता पडत असते. जे काही सेंट्रलच्या जॉब्स असतील किंवा मग इतर काही कारणासाठी central caste certificate हे फार महत्त्वाचं प्रमाणपत्र आहे. मित्रांनो, हे सर्टिफिकेट काढण्यासाठी तुम्हाला दोन पद्धती या ठिकाणी आहेत. दोन पद्धती म्हणजे एक तर तुम्ही घर बसल्या सिटीजन लॉग इनमधून आपले सरकार सेवा पोर्टलच्या माध्यमातून हे सर्टिफिकेटसाठी तुम्ही अप्लाय करण्याची सुविधा सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, ज्याला आपण लोकसेवा हक्क अधिनियम कायदा 2015 नुसार हे सर्व्हिस जे आपण घेतो तर ते आपले सरकार सेवा पोर्टलच्या माध्यमातून नागरिकांना प्राप्त करण्याचा अधिकार आहे. बद्दलचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे आणि बऱ्याच जणांनी यासाठी अप्लायसुद्धा केलेला आहे. तर मित्रांनो, या पोर्टलवरून अप्लाय करत असताना सिटीजन पोर्टलवरून आपण जेव्हा त्या ठिकाणी अप्लाय करतो तर तिथून अप्लाय केलेला जे काही डॉक्युमेंट्स आहे central caste certificate ते सुद्धा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचंच आहे, त्याच्यावरती लिहून सुद्धा आहे तसं, परंतु ते एका पेजेसचं आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न येतात की काही जणांचे 3 पेजेसचे आहेत तर काही एका पेजेसचं आहे, तर हे कशामुळे? तर ज्यांनी central caste certificate आपले सरकार सेवा पोर्टलवरून काढलेलं आहे त्यांचं जे आहे ते एकाच पेजेसचं सर्टिफिकेट आहे, कारण की तो फॉर्मॅट त्या आपल्या सरकार सेवा पोर्टलवरती तशा पद्धतीची वेबसाईट जी आहे ते या ठिकाणी डेव्हलप केलेली आहे आणि तिथून जर अप्लाय केलं तर तुम्हाला एक पेजेसचं सर्टिफिकेट मिळणार आहे. त्याच्यावरती सुद्धा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आहे, परंतु त्याच्यामध्ये जे आहे ते लेटेस्ट इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी नाही आहे. त्याचा दुसरा एक पर्याय आहे ते म्हणजे आपले सरकार जे काही सेतू आहे, सेतू संचालक आहेत किंवा मग आपले सरकार सेवा केंद्र आहेत, या ठिकाणी जर तुम्ही अप्लाय केलं तर तिथून गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं सेंट्रल कास्ट सर्टिफिकेटची प्रोसेस या ठिकाणी केली जाते आणि सेतूच्या माध्यमातून जर तुम्ही सर्टिफिकेट काढलं तर तुम्हाला ते 3 पेजेसचं सर्टिफिकेट मिळते. आता हे एका पेजेसचं आणि हे 3 पेजेसचं हे काय फरक आहे मित्रांनो? हे असं कसं, जर हे एका पेजेसचं सर्टिफिकेट आहे ते 3 पेजेसचं आहे, इश्यू करणारा तर SDOच आहे, SDOच्या माध्यमातून हे दोन्ही सर्टिफिकेट इश्यू केले जाते, परंतु हे दोन्ही याचा फॉर्मॅट वेगवेगळा आहे. सिटीजन लॉग इनवरून तुम्ही अप्लाय केलं तर तुम्हाला वेगळ्या फॉर्मॅट सर्टिफिकेट मिळते आणि जर सेतूच्या माध्यमातून तुम्ही अप्लाय केलं तर तुम्हाला 3 पेजेसचं सर्टिफिकेट मिळते. हे 3 पेजेसमध्ये जे काही लेटेस्ट GR असेल त्यांना अनुसरून हे तुम्हाला जे काही central caste certificate दिलं जाते आणि जे आपल्याला सिटीजन पोर्टलवरून किंवा आपले सरकार सेवा पोर्टलच्या वेबसाईटवरून जे दिलं जाते त्या तिथून जे आहे ते आपल्याला इथे ओल्डस्ट फॉर्मॅटचं इथे दिलं जाते. त्याच्यामध्ये त्यांनी त्या वेबसाईटवरती जे फॉर्मॅट चेंज केलेलं नाही, त्याच्यामुळे तुम्हाला तिथून एका पेजेसचं निघते आणि जे सेतूवरून तुम्ही काढता तर त्या सेतूवर तुम्हाला लेटेस्ट जे काही GRनुसार फॉर्मॅट आहे त्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला ते सर्टिफिकेट दिलं जाते. आता दोन्ही याच्यावर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आहे लिहून, परंतु जे सेतूवरून काढलं जाते हे लेटेस्टवाला आहे, तर तुम्हाला हे लेटेस्टवाला सर्टिफिकेट जे आहे ते फायद्याचं राहणार आहे. तुम्ही हे जरी काढलं तरीसुद्धा याच्यावर सुद्धा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया लिहून आहे, परंतु याच्यामध्ये काही गोष्टी याच्यामध्ये नाही आहे, म्हणजे हे हा ओल्ड फॉर्मॅट म्हणू शकतो आपण. आणि जे सेतूवरून काढला जातो ते इथे लेटेस्ट फॉर्मॅट आहे. आणि जर तुम्हाला लेटेस्ट फॉर्मॅट 3 पेजेसचं सर्टिफिकेट काढायचं असेल तर तुम्ही म्हणाल की आम्हाला 3 पेजेसचं लेटेस्ट फॉर्मॅटवाला सर्टिफिकेट पाहिजे सिटीजन लॉग इनवरून, तर मित्रांनो लेटेस्ट 3 पेजेसचा फॉर्मॅटचं सर्टिफिकेट आहे, हे या सर्टिफिकेटला अप्लाय करण्याची सुविधा जी आहे ते आपले सरकार सेवा पोर्टलवर उपलब्ध नाही आहे. फक्त तुम्हाला ओल्ड फॉर्मॅटचं सर्टिफिकेट पाहिजे असेल तर ते तुम्ही आपले सरकार सेवा पोर्टलवरून सध्या तरी अपलोड करू शकता. आता येत्या काही काळामध्ये व्हॉट्सअपवरून सुद्धा जे आहे ते या ठिकाणी आपल्याला सुविधा मिळणार आहे, सेवा मिळणार आहे. तर या ठिकाणी त्यांनी जर तिथे अवेलेबल ऑप्शन इथे जे काही नवीन फॉर्मॅटचं ऑप्शन तिथे अवेलेबल केलं तर तिथून तुम्हाला आता घेता येईल. किंवा मग काही दिवसांनी ही वेबसाईट जर चेंज झाली, याच्यामध्ये काही बदल झाला आपले सरकार सेवा पोर्टलच्या वेबसाईटमध्ये आणि तिथे जर त्यांनी नवीन फॉर्मॅट जर या ठिकाणी उपलब्ध करून दिला तर मग तुम्हाला काढता येईल. परंतु सध्या तरी तिथे जुन्याच फॉर्मॅटच्या माध्यमातून तुम्हाला एका पेजेचं सर्टिफिकेट दिलं जाते. आणि जे 3 पेजेसचं तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला सेतूवरच जावं लागेल. आपले सरकार सेवा पोर्टलवर घर बसल्या जे आहे ते 3 पेजेचं सर्टिफिकेट निघणार नाही. तुम्ही जर अप्लाय जरी केलं तर तुम्हाला ते एका पेजेचं जुना फॉर्मॅटमधलं central caste certificate तुम्हाला आपले सरकार सेवा पोर्टलवरून मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा दोन याच्यातला फरक होता. दोन आता कोणत्या सर्टिफिकेटसाठी कुठे अप्लाय करायचं याचीसुद्धा तुम्हाला माहिती समजली असेल. आता मी तुम्हाला दोन सर्टिफिकेटला फरक दाखवतो आणि सिटीजन लॉग इनवरून काढलेलं सर्टिफिकेट कशा पद्धतीचं असते आणि सेतूवरून काढलेलं सर्टिफिकेट 3 पेजेसचं हे कशा पद्धतीचं असतं OBCचं, याच्याबद्दलची तुम्हाला मी माहिती पुढे सांगतो. मित्रांनो आता तुम्ही हे जे सर्टिफिकेट पाहत आहात हे सिटीजन लॉग इनवरून अप्लाय केलेलं आहे आपले सरकार सेवा पोर्टलवरून. हे एका पेजेचं सर्टिफिकेट या ठिकाणी मिळालेलं आहे. याच्यावरती काय काय आहे हे माहिती आधी समजून घ्या. याच्यावरती बारकोड आहे, बारकोडच्या खाली नंबर आहे आणि याच्या खाली इथे लोगो आहे महाराष्ट्र शासनाचा आणि खाली ॲनेक्झर नावाचं इथे लिहिलेलं आहे ॲनेक्झर. तर हे कोणतं ॲनेक्झर आहे काय आहे असं काही याच्यामध्ये नाही आहे, स्पष्ट उल्लेख नाही आहे. काय लिहिलेलं आहे आपण समजून घेऊया. Form of certificate to be produce by other backward class, म्हणजे अदर बॅकवर्ड क्लाससाठी हा फॉर्म प्रोड्यूस करण्यात आलेला आहे. आणि अदर बॅकवर्ड क्लास झालं, त्यानंतर apply for appointment to post under the government of India, म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया अंतर्गत जे काही पोस्ट असतात त्याच्यामध्ये इथे तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी या सर्टिफिकेटचं काम पडते, अशा पद्धतीने या ठिकाणी लिहिलेलं आहे. Form of certificate to be produce by other backward classes applying for appointment to post under the government of India. याच्यामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की भारत सरकारचं सर्टिफिकेट आहे central caste certificate. आता याच्यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट आपण दिले होते, document verified, PAN card, Aadhaar card, Caste certificate of the relative, ration card, copy of Kotwal book, copy of school leaving certificate, primary school leaving certificate अशा पद्धतीचे डॉक्युमेंट्स आणि काही केसेसमध्ये नॉन क्रिमिनल वगैरे इन्कम सर्टिफिकेटसुद्धा लागते. तो आपण फॅमिली ट्रीसुद्धा या ठिकाणी बरेच वेळेस मागतात. अशा पद्धतीचे कोणते डॉक्युमेंट देऊन तुम्ही व्हेरीफाईड करून घेतलेलं आहे डॉक्युमेंट, हे सुद्धा पाहू शकता. आता याच्यामध्ये काय, लेफ्ट साईडला आउटवर्ड नंबर आहे, खाली रिव्हर्स केस नंबर आहे, राईट साईडला डेट आहे, MRC number आहे. याच्यामध्ये this certificate, this is to certify that Kumar म्हणजे जे बेनिफिशियल त्याचं इथे नाव दिलेलं आहे, त्यानंतर त्यांच्या वडिलाचं नाव दिलेलं आहे, सन ऑफ किंवा मग डॉटर ऑफ, आणि त्यानंतर त्याच्या जे काही रेसिडन्स आहे, कुठे राहत होते आणि कोणती जात, त्यांची कास्ट कोणती आहे, त्या कास्टचा कोड वगैरे कोणता आहे ते पाहू शकता. अशा पद्धती याच्यामध्ये लिहिलं आहे. सोशल जस्टिस अँड एम्प्लॉयमेंट बाकीचं वगैरे लिहिलं आहे. खाली काय लिहिलं आहे, थोडीफार याच्यामध्ये खाली माहिती आहे आणि बस हे लिहिलेलं आहे असं कोणत्या अंतर्गत कोणत्या जे काही department of personnel and training याचे काही नंबर वगैरे दिलेले आहेत. याच्या अंतर्गत ते रेफरन्स दिलेला आहे, कशानुसार हे दिलेलं आहे. याच्यावरती खाली आल्यानंतर सर्टिफिकेट नंबर, प्लेस, डेट दाखवण्यात आलेली आहे आणि राईट साईडला कोणत्या अधिकाऱ्यांनी सर्टिफिकेट इश्यू केलेलं आहे त्याची माहिती आलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, हे सिटीजन लॉग इनमधून आपल्या सरकार सेवा पोर्टलवरून काढलेलं एका पेजेसचं हे सर्टिफिकेट आहे. हे सर्टिफिकेट तुम्हाला पाहिजे असेल तर सिटीजन लॉग इनमधून तुम्ही आपला अप्लाय करू शकता. आता पुढचं जे आहे ते 3 पेजेसचं मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, सर्टिफिकेट पाहू शकता, हे आहे सेतूवरून अप्लाय केलेलं 3 पेजेसचं सर्टिफिकेट. हे सर्टिफिकेट तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्वतः अर्ज करू शकत नाही, सध्या तर ती सोय उपलब्ध नाही आहे. येत्या काही काळामध्ये जर उपलब्ध झाली, ते फॉर्मॅट जर तिथे अवेलेबल करून दिला गव्हर्नमेंटने, तर मग तुम्ही ते काढू शकता. आता याच्यामध्ये काय लिहिलं आहे, फॉर्म 9 आहे हा, रूल नंबर ऑफ 5 अँड इथे 6 ब्रॅकेटमध्ये. याच्यामध्ये काय लिहिलं आहे पाहूया. इथे सुद्धा लोगो आहे राईट साईडला, आपली सेवा आपले कर्तव्य. आणि form C, form of caste certificate for other backward class person applying for appointment to under the government of India for the purpose of education under the government of India. आता याच्यामध्ये बघा ऑर लिहिलेलं आहे, for the purpose of education under the government of India, म्हणजे याच्यामध्ये थोडासा बदल केलेला आहे या फॉर्ममध्ये आणि नवीन फॉर्मॅटचं हे सर्टिफिकेट आहे. याच्यामध्ये काय काय डॉक्युमेंट दिलेले आहेत, copy of school leaving certificate of beneficiary, त्यानंतर caste certificate issue by the local competent authority, त्यानंतर तिसरा इन्कम सर्टिफिकेट, 3 इयरचं इन्कम सर्टिफिकेट तहसीलदार यांचं, रिलेशन सर्टिफिकेट म्हणजे रिलेशन सेल्फ, त्यानंतर photo ID of applicant photo, त्यानंतर बेनिफिशियरीचा photo, ration card copy, proof of grandfather, copy of school leaving certificate, copy of Kotwal book, self declaration, non criminal. बरेच वेळी वंशावळसुद्धा मागतात. caste certificate लिहिलेलं आहे याच्यामध्ये, राईट साईडला, लेफ्ट साईडला आउटवर्ड नंबर आहे, राईट साईडला ॲप्लिकेशन डेट आहे, MRC number आहे. त्यानंतर इथे सुद्धा तेच दिस is certificate that विद्यार्थ्याचं नाव, त्यानंतर त्याच्या वडिलाचं नाव, कुठे राहतो. त्यानंतर याच्यामध्ये बघा जे काही यांनी गव्हर्नमेंट रेझोल्युशन नंबर दिलेले आहेत, कोणकोणते GR अनुसरून आहे, 10 सप्टेंबर 1993 अशा पद्धतीचे 1 2 3 अशा पद्धतीचे यामध्ये हे एका पेजवरती आहे, 9 9पर्यंत दिलेलं आहे. दुसरं पेज आहे, याच्यामध्ये दुसऱ्या पेजमध्ये पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी दुसऱ्या पेजमध्ये जर पाहिलं तर इथे 10पासून 10, 11, 12 अशा पद्धतीचे यांनी रेफरन्स दिलेले आहेत, कशा कशा पद्धतीने याच्यामध्ये चेंजेस करण्यात आलेले आहेत सर्टिफिकेटमध्ये कोणकोणत्या GRनुसार. त्यानंतर इथे 20 27पर्यंत या ठिकाणी दुसऱ्या पेजवरती लिहिलेलं आहे. आणि तिसरं जे पेज आहे, तिसऱ्या पेजवर काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो.
आता हे तिसरं पेज आहे, याच्यामध्ये तिसऱ्या पेजवरती बघा, त्यानंतर 27 28पासून इथे आहे, 28, 29, 30, 31, 32, 33, म्हणजे 33 अशा पद्धतीचे 33पर्यंत इथे जे काही त्यांनी GR आणि रेफरन्स नंबर जोडलेले आहेत. आणि मग खाली पुन्हा एकदा विद्यार्थ्याचं नाव, त्याच्या वडिलाचं नाव, कुठे राहत होतो आणि this is certificate that she does not belong the person section non criminal mention in column अशी माहिती इथे दिलेली आहे. खाली इथे तुम्ही माहिती वाचू शकता. तर हे अशा पद्धतीचं 3 पेजेचं सर्टिफिकेट आहे. तर हे जे काही सेतूवरून काढलेलं सर्टिफिकेट आहे हे लेटेस्ट फॉर्मॅट आहे, तर तुम्ही हा लेटेस्ट फॉर्मॅटच काढा अशा पद्धतीने मी तुम्हाला सजेशन करेल. जर तुम्ही ते या ठिकाणी सिटीजन लॉग इनवरून काढलं तर काही ठिकाणी ते फॉर्म ॲक्सेप्ट होणार नाही, त्याच्यामुळे सेतूवरून काढलेलं हे सर्टिफिकेट इथे महत्त्वाचं राहणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो दोन याच्यातला फरक होता. पद्धतीने मित्रांनो बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडलेला होता की आम्ही एका पेजेसचं सर्टिफिकेट काढायचं ते की 3 पेजेसचं काढायचं, एका पेजेसचं काढायचं असेल तर काय प्रोसेस आहे, 3 पेजेसचं काढायचं असेल तर काय प्रोसेस आहे, दोन्ही सर्टिफिकेट कशा पद्धतीचे असतात. एका पेजेसचं सर्टिफिकेटसुद्धा मी तुम्हाला दाखवलं, 3 पेजेसचं सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला मी दाखवलं. तसेच मित्रांनो एका पेजेसचं सर्टिफिकेट तुम्हाला काढायचं असेल तर काय करायचं, 3 पेजेसचं सर्टिफिकेट काढायचं असेल तर काय करायचं, त्यानंतर 3 पेजेसचं सर्टिफिकेट तुम्हाला स्वतः काढायचं असेल तर हे शक्य आहे का, हे सुद्धा मी तुम्हाला याबद्दलची माहिती सांगितलेली आहे. आणि यामधला जे काही कन्फ्युजन आहे ते संपूर्ण कन्फ्युजन जे आहे तुमच्या मनातलं या ठिकाणी दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि लेटेस्ट सर्टिफिकेट कोणतं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि कोणतं सर्टिफिकेट तुम्हाला काढायचं आहे, कोणतं या ठिकाणी बेस्ट राहील तुमच्यासाठी लेटेस्ट GRला अनुसरून, ते सुद्धा मी तुम्हाला यामध्ये माहिती सांगितलेली आहे. अशा पद्धतीची मित्रांनो संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या मित्रांनो तुमच्या मनामध्ये या संदर्भात काही प्रश्न होते त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच मिळालं असेल असं मी समोर. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. या संदर्भात तुमच्या मनामध्ये अजूनही काही तुम्हाला कमेंटमध्ये विचारायचं असेल किंवा काही तुमच्या मनात प्रश्न असतील तर कमेंट करून अवश्य विचारा. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.